जय जय रघुवीर समर्थ. बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी. पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी रामचिंतेत जावा. रामाचं चिंतन सुरू आहे, शक्ती सामर्थ्याचं चिंतन सुरू आहे. रामनवमीच्या कालावधीमध्ये चिंतन करतोय, रामनवमीच्या नवरात्रामध्ये आपण चिंतन करतो आहोत, रामाचं गुणगान करतो आहोत. आणि हे रामाचं गुणगान करत असताना राम ही अंतःकरणातली एक शक्ती आहे, सामर्थ्य आहे, चेतना आहे, भक्तीचं उगमस्थान आहे, प्रेरणास्थान आहे, शक्तिस्थान आहे, बलस्थान आहे. त्या रामाच्या शक्तीला कुणी कोणतंही नाव द्यावं. आणि समर्थ तर इथे असं म्हणतात की माझा राम कसा आहे तर बळे आगळा राम कोदंडधारी. कशासाठी कोदंड ठेवलं असेल? का समर्थांनी गुप्ती बरोबर बाळगली असेल? कशासाठी ही सगळी भगवंतानी आपली आयुध ही त्यांच्याजवळ बाळगण्याचं नेमकं काय कारण असेल? कोणतं भय होतं त्यांना? कशासाठी त्यांनी हे सगळं करावं? हा जो राम, त्याच्याजवळ जे धनुष्यबाण आहे, कोदंड आहे, या सगळ्या रामाचा जो अलंकार आहे हाच पराक्रमी आहे. बळे आगळा, आगळा वेगळा येतो, बळ आहे, शक्ती आहे, सामर्थ्य आहे. राम कोदंडधारी, आणि त्याच्या हातामध्ये असणारं कोदंड हे काही फक्त परकीयांसाठी, फक्त कुठल्या तरी शक्तीला दूर करण्यासाठी तेवढ्यासाठी त्यांनी वापरलेलं नाही आहे. त्याच्या कोदंडाचा धाक कुणाला आहे? रामाच्या कोदंडाचा धाक कुणाला आहे? समर्थ म्हणतात बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही. काळालाही ज्याचं भय वाटतं, काळ सुद्धा त्याच्यासमोर थरथरा कापायला लागतो, काळाचंही त्याच्यासमोर काही चालत नाही, काळ सुद्धा त्याच्यासमोर लीन होतो, काळ सुद्धा त्याच्यासमोर नतमस्तक होतो, आणि काळ सुद्धा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि शरणागत येतो रामाच्या पुढे. म्हणून तो बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी. आणि मग माणसानं हे लक्षात घ्यावं याचं चिंतन करावं. पुढे मानवा किंकरा कोण केव्हा. आणि या माणसानं हे सगळं लक्षात घेतल्यानंतर, साधकांनी लक्षात घेतल्यानंतर मग समर्थ असं म्हणतात की असा जर कोदंडधारी राम तुझ्या अंतकरणामध्ये वसलेला आहे तर तुला या बाकीच्या शक्ती नेमकं काहीच करू शकत नाहीत. तुझ्यामध्ये असणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्या शक्तीचं सुद्धा निर्दालन या रामशक्तीनं करता येईल, रामाच्या बळानं करता येईल. राम कोदंडधारी आहे. आणि आता कोदंडधारी राम म्हणजे फक्त प्रतिकात्मक राम एवढ्यापुरता मर्यादित नाही आहे. ते कोदंड दिसत आहे का आपल्याला? त्या कोदंडाचा आपल्याला अनुभव आहे का? कोदंड पाहता येत आहे का? कोदंड आपल्याला दिसतंय का? याच्यावरून ते रामाचं अस्तित्व अवलंबून नाही आहे. राम आमच्यामध्ये जो आहे हा आमच्यामध्ये असणारा राम आम्हाला दिसत नाही आहे, पण आमच्या प्रत्येक कृतीतून तो व्यक्त होत असतो. बोलण्याची शक्ती आहे, काय कशाचं अस्तित्व आहे? आमच्या हातामध्ये सामर्थ्य दिले, आम्हाला कर्म करण्याची शक्ती दिलेली आहे, आम्हाला बुद्धिचातुर्य दिले, आम्हाला सगळ्या गोष्टी ज्या दिलेल्या आहेत या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी या राम अस्तित्वाच्या खुणा आहे, रामाच्या अस्तित्वाच्या खुणा. म्हणून मनाला हे चिंतन सांगा असं समर्थ म्हणतात की मनाला नकारात्मक विचारांच्या लाटेपासून आपल्याला कसं वाचवता येईल याच्या चिंतनासाठी हे मनाचे श्लोक. आणि दुःखाच्या त्रासानं माणूस जेव्हा असा व्याकुळ होतो, त्रासाच्या प्रसंगानं त्याला भय वाटतं, आनंदाचे क्षण त्यावेळेला आठवायचे असतात. दुःखाच्या प्रसंगाला नेमकं काय करावं समर्थ असं म्हणतात, तू जे आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये अनुभवलेले सुखाचे क्षण त्यावेळेला आठवण्याचा प्रयत्न कर आणि ते जर तू आठवशील तर नकारात्मक मनाला सांगायला शिकवायला जाणं हे फार कठीण असतं, खूप अवघड असतं. जसं त्या नकारात्मक आणि अशा प्रकारच्या अवखळ मनाला सांगायला जाणं म्हणजे एखाद्या आगी मोवळावरती जाऊन आपण त्याला डिवचण्याचा प्रकार असतो. आणि ते जर चिंतनशील मन असेल तर, त्याच मनाला चिंतनाची सवय असेल तर, तेच मन शांत झालेलं असेल तर ते असा आपल्याला वेगळ्या विचारांच्याकडे ते कधी घेऊन जाणार नाही. म्हणून मनाला चिंतनाची सवय असते. मुळात आपला जो पिंड आहे, हा निर्माण झालेला पिंड जो आहे, हा पिंड हा आनंदासाठी आहे, आनंद उपभोगण्यासाठी आहे. त्याचं मूळ बलस्थान जे आहे हे आनंदमय आहे, सुखाचं सागर आहे, समुद्र आहे. आणि असं असणारा आमचा पिंड, आम्ही त्या पिंडाला दुःखाचं वलय निर्माण केलेलं असतं, विकल्पांचं वलय केलेलं असतं. म्हणून आपल्याला आपल्या अनावश्यक कृती या शोधा असं अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे. जेव्हा आपण आपल्यातल्या नको असलेल्या अनावश्यक कृती ज्या आहेत त्या शोधून आपण त्याच्यावरती काहीतरी इलाज करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे साधन आहे.
आणि या अनावश्यक कृती ज्या आहेत, या अनावश्यक कृती हे शोधण्यासाठी अजून तर काही कुठलं परिमाण, कुठलं साधन, कुठलं एखादं यंत्र, सामग्री असं काही निघालेलं नाही आहे. हे अंतःकरणातलं आपल्यातलं अनावश्यक कृती शोधण्याचं साधन म्हणून आपण मनाकडे पाहायचं. मन ते शोधून देईल. आणि असं शोधणारं मन हे आपल्याला सतत त्याच्या अनुसंधानात राहायला आपल्याला आवडेल. मनाच्या वरती इतकं आपलं बारीक निरीक्षण असावं, सूक्ष्म निरीक्षण असावं आणि कोणत्याही प्रसंगामध्ये आधी आपल्याला मनाची पहिली प्रतिक्रिया आलेली असते. पहा, सुखदुःखाचे जे प्रसंग असतात ना, या प्रत्येक सुखदुःखाच्या प्रसंगी मन तुम्हाला एक संदेश पाठवत असतं, मन तुम्हाला एक संकेत देत असतं. सुखानं होरपळून जाऊ नकोस, आनंदानं बेहोश होऊन जाऊ नकोस, आनंद झाला म्हणून तू फार अगदी अशा साता समुद्राच्या पलीकडे जाऊन तू आनंद व्यक्त करण्याचा फार मोठा प्रयत्न करू नकोस, कारण हा आनंदसुद्धा क्षणिक असतो. आनंद जसा क्षणिक असतो तसं दुःखही क्षणिक असतं. दुःख काही कायमस्वरूपी राहायला आलेलं नसतं. आणि आनंदाच्या वेळेला, आनंदाच्या क्षणी आपण त्या भगवंताच्या स्मरणात, भगवंताच्या चिंतनामध्ये जर तो आनंद घेत राहिलो तर तो आनंद कधीही न संपणारा असेल, तो शाश्वत स्वरूपाचा आनंद असेल. आणि अशा शाश्वत स्वरूपाच्या आनंदासाठी, शाश्वत स्वरूपाच्या चिंतनासाठी मनाच्या चिंतनाच्या माध्यमातून आपल्याला जायला समर्थ सांगतात. आणि मन कशा प्रकारानं परमार्थासाठी तयार करावं त्याचा एक उत्तम अशा प्रकारचा आदर्श म्हणजे manache shlok आहे. सगळ्या प्रकारांनी रामचिंतनाला मन जेव्हा समर्थ लावतात किंवा लावण्यासाठी आग्रह करतात, तेव्हा तो आग्रह अशासाठी असतो की राम हा सामर्थ्यसंपन्न आहे, शक्तिसंपन्न आहे, आपल्या मनातल्या सगळ्या विचारांच्या वरती त्याचा सामर्थ्य हे कैक पटीनं जास्ती आहे. म्हणून त्या रामचिंतनाची सवय आपल्याला लागावी, त्याच्या चिंतनामध्ये राहण्याचा प्रयत्न करावा. म्हणून समर्थ या मनाच्या श्लोकांच्या माध्यमातून, मनचिंतनाच्या माध्यमातून, मनाच्या मौनावस्थेच्या प्रकारांचं सुद्धा आपल्याला चिंतन आपल्यासमोर ठेवतात आणि तेच मनाच्या श्लोकांचं चिंतन आपण या ठिकाणी करतो आहोत.